जॉईन करून नव्हतं घ्यायला पाहिजे. मग तुम्ही सिव्हिल सर्जनला जसं रिपोर्ट कराल तसं करेल ना तो. अहो, तुम्ही तसं त्यांना रिपोर्ट केला तर होईल ना ते. तुम्ही तुमच्या ड्युट्या करा ना वेळेवर.
Nashik मधील सिव्हिल जे हॉस्पिटल आहे इथं प्रचा प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चालतो. माझे दोन मुद्दे आहे का इथे जो मिलिंद पवार नावाचा एक कर्मचारी आहे, त्याने खोटं जातीचं प्रमाणपत्र देऊन इथे तो सर्व्हिसला लागलेला आहे. गेले पाच वर्षापासून सर्व्हिस करतो आहे तो. पत्र देऊन मला वर्ष एक वर्ष झालं, मात्र यांनी प- पत्राला केराची टोपली दाखवली आहे. पुत्र पूर्ण पुराव्यासह मी इथं निवेदन दिलेलं आहे, मात्र अजूनही त्या कर्मचाऱ्याला इथं कामावर काढलेलं नाहीये. सिव्हिल हॉस्पिटलचं प्रशासन, सि- सिव्हिल सर्जन या सर्वांमध्ये हा सर्वांचा एक मिळ- मिळून जुळून हा घोटाळा आहे. त्याला निलंबित केल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. दुसरा विषय आहे अमरनाथ यात्रा, जे आपल्या भारताचं दैवत आहे. अमरनाथ यात्रेला जाण्यासाठी मेडिकल फिटनेसचं सर्टिफिकेट लागतं, मात्र सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारचा केस पेपर न काढता, कोणत्याही प्रकारची टेस्ट न घेता मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट पाचशे ते हजार रुपयांमध्ये दिलं जातं. डॉक्टरांच्या फक्त सह्या घेतल्या जातात, खोट्या सह्या मारल्या जातात. असे तो मते म्हणून कोणीतरी कर्मचारी, त्याला जोपर्यंत निलंबित करणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार.
अपना वीडियो, अपना वीडियो. बोगस सर्टिफिकेट देणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांवर कारवाई करा. कारवाई करा, कारवाई करा. बोगस सर्टिफिकेट देणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर कारवाई करा. कारवाई करा, कारवाई करा. अरे, कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.